नमस्कार मी रोहित काटकर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी ठाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शासनाच्या माध्यमातून ठाणे जिल्हा रस्ता सुरक्षा समिती मान्य जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मान्य प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील मॅडम यांच्या माध्यमातून प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणेमार्फत महिनाभरासाठी साजरा करण्यात येत आहे यामध्ये आपण ठाणे जिल्ह्याला पूर्णपणे अपघातमुक्त कसं केलं जाऊ शकतं आहे किंवा करण्यासाठीच्या उपाययोजना यावर काम करतो आहे स्टार इंडिया आणि रिझिलन्स इंडिया या एन जी ओच्या माध्यमातून आपण पूर्णपणे अपघातमुक्त ठाणे यासाठी विविध उपाययोजना राबवण्याचा प्रयत्न करतो आहे त्याच्यामध्ये काही अवेअरनेस क्रिएट करणाऱ्या असतील काही रोड इंजिनिअरिंगमध्ये सुधारणा करणाऱ्या असतील काही एन्फोर्समेंटच्या असतील त्याच माध्यमातून लोकांमध्ये या गोष्टीची जाणीव जागृती व्हावी यासाठी काही पोस्टर्स आणि काही माहितीपट किंवा पुस्तकं प्रदर्शित करण्याचंही या पूर्ण महिन्यामध्ये कामकाज केलं जात असते आर टी ऑफिस ठाण्याच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं नियोजन महिनाभराच्या काळामध्ये यासाठी करण्यात आलेलं आहे यामध्ये रस्ता सुरक्षा रॅलीज असतील ब्लड डोनेशन कॅम्प असतील लोकांना शाळा कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना या रस्ता सुरक्षेबाबतची माहिती व्हावी आणि त्यांच्यामध्ये अवेअरनेस वाढावा आणि त्यांच्यामध्ये त्या मूल्यांची मूल्ये रुजली जावीत यासाठी ड्रॉईंग कॉम्पिटिशन किंवा त्यांच्यासाठीचे लेक्चर्स त्यांना रस्ता वाचता यावा रस्त्यावरचे साईन सिग्नल बोर्ड किंवा रस्त्यावरचे रोड मार्किंग्स त्यांना वाचता यावेत त्यांना रस्ता व्यवस्थित वाचता आला तर ते त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतील आणि स्वतःला आणि पर्यायाने समाजाला सुरक्षित ठेवू शकतील या सर्व उद्देशाला समोर ठेवून हा रस्ता सुरक्षा बंद साजरा केला जातो